राज्यात पुढील 4 दिवस महत्त्वाचे राहणार असून उष्णतेच्या चटक्यांसह अवकाळी पावसाचे अलर्टही देण्यात आले आहेत. राज्यात तापमानाचा पारा असह्य झाला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेच्या लाटांचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात आज प्रचंड उष्ण व दमट हवामान आहे. हवामान विभागाने 10 जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट दिला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर तसेच अकोला या जिल्ह्यांना उष्णतेचा हाय अलर्ट देण्यात आला आहे. अकोल्यात आज 45 अंश तापमानाची नोंद झाली आहे. 1-2 जिल्हे वगळता विदर्भात तापमान 41 ते 45च्या पुढे आहे. विदर्भात वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात 39.7 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. सातारा 40.7 डिग्री सेल्सिअस, सोलापूर 43.6, नंदुरबार 43.4, जळगाव 43.5 अंशावर गेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 42.4 अंश सेल्सिअस, परभणीत 43.7 अंश सेल्सिअस, नांदेड 42.4, लातूर 41.2, धाराशिव 42 अंशांवर आहे. पुढील 4 दिवस उत्तर महाराष्ट्रासह मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातही पाऊस कायम राहणार आहे.